<laughs> आले का नाही मी बघा बरं. हळूहळू वरती लोणी आले ना ती <laughs> घुसळत आहे.
मम्मी तुला काय? मम्मी तुला
ताकीच लस्सीच.
नको, तीन ताक आणि एक लस्सी.
बघा इकडं बसलेत सगळी. तर आम्ही आता इकडं वरती आलोय देवीच्या मंदिरात.
अरे मम्मी, ताक का लस्सी?
लस्सी लस्सी
बरं, दोन लस्सी
बघू शकता, हे जवळून दाखवते तुम्हाला.
दोन ताक ना.
हे बघा मटकामध्ये देते लिंबू सरबत आहे.
हा, दोन ताक द्या.
तर अशी ठीक अशी दुकान आहेत बघा ठिकठिकाणी. इकडं पण आहे. तर खालचा नजराना. मग इकडे चिव पेती ताक, आम्ही पेतो लस्सी. खूप छान लागते बरं का, मस्त आहे. ताक कसं काय चिव? एक नंबर. दादाने काय पडलं कपडं, चिवने पडले कपडं. अजून वर जायचं आणि पुन्हा वर रिटर्न खाली यायचं. मग
सापडलेलं आहे.
हो, ते दिसतंय की सापडलेलं एकोणीसशे छप्पन साली.
लिहिले की इकडे लिहिले की हे बघ, केदारेश्वर मंदिर महादेवाचं. शंभो शिव शिव शंभो. हिरवगार दिसते का नाही बघ साईडने. आणि समोर छत्रपती शिवाजी महाराज की जय बघू शकता साईडला. इथं उभं राहा. हम्म चला पुढं जाऊया आपण. बघू शकता आजूबाजूचा परिसर. हा आळू
आणि ही छोटी.
मूर्ती बघतेत. तर गार्डन खूप छान आहे, मस्त आहे. बघू शकता इथनच मग दाखवते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर पहिला दुसराकडे बघितला असेल मी महाराजांचा, तर हा आहे प्रतापगड. तर आम्ही आलोय गडावरती. खरंच महाराजांची कीर्ती एवढी महान आहे, खूप महान आहे. बघा ही तोफ आहे बघा, मस्त असा परिसर आहे. आणि इकडं बघू शकता वरती महाराज छत्रपती शिवाजी महाराज, सगळी माहिती ही त्यांची लिहिलेली आहे.
इकडे पाच पाच इकडे या.
इथं पण मी दाखवते तुम्हाला आजूबाजूचा परिसर, म्हणजे त्या काळातील, म्हणजे महाराजांच्या काळातील. इकडे गार्डन पण आहे खूप छान. फुलं पण खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत. तर आता आम्ही जेवण करतोय प्रतापगडावर. बेसन भाकरी आणि पुरणपोळी थालीपीठ. तर असं गरम गरम चुलीवरती बघा जेवण आहे. तर म्हटलं चला वेगळ्या ठिकाणीचा स्वाद जेवणाचा घेऊया. तर आम्ही तर पोरांचा तर काय चालले, पण मी तर बेसन भाकरी म्हणजे पिठलं भाकरीच खाणार आहे मस्तपैकी.
बेसन भाकरी नाही पिठलं.
ते दोन्ही एकच झालं. हां, छान अशा हस्तकला आहेत बघू शकता वरती. वरनं पण दाखवते तुम्हाला, खालचं पण आहेत बघा, लहान मुलांच्या खेळणी वगैरे ठेवायसाठी बघा, पूर्ण आहेत. इथून वर जायचं प्रतापगडावर. तर ही एंट्री आहे बघा प्रतापगडाची.
प्रतापगड.